आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भीमनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सुशोभीकरण कामाचे खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे शहरातील साक्री रोड जवळील भीमनगर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सुशोभीकरणासाठी माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांनी खासदार शोभा बच्छाव यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार खासदार शोभा बच्छाव यांनी खासदार स्थानिक विकास निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपये मंजूर करून दिलेत. 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने या कामाचे भूमिपूजन खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अतुल सोनवणे, रणजित राजे भोसले, साबीर शेठ पठाण, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट तसेच भीमनगरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज आपल्या भीमनगर येथे सन्माननीय जितेंद्रजी शिरसाट साहेब, आदरणीय कुसुमताई, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व रणजितराजे भोसले असतील, अतुलभाऊ सोनवणे, सन्माननीय इस्माईल भाई पठाण आणि सर्व वंचित महाजन आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आज संपूर्ण देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये डॉक्टर परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला समतेचा संदेश दिलेला आहे, त्याचप्रमाणे त्यांनी जातीयता नष्ट करण्यासाठी जे कार्य त्यांनी उभं केलं आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र त्यांनी संपूर्ण देशाला आणि जगाला दिलेला आहे. त्यांचं जे काही कार्यकर्तृत्व आहे ते सर्वांना मार्गदर्शक असं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या भीमनगर येथे प्रभाग क्रमांक 15मध्ये सन्माननीय जितूभाऊ शिरसाट आणि कुसुमताई हे नगरसेवक म्हणून त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. त्यांनी मला पत्र दिलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाचा जो परिसर आहे तर त्याचं सुशोभीकरण व्हावं आणि त्याच्यासाठी त्यांनी 10 लाख रुपये ची निधीची मागणी केली होती. आणि आज मला आनंद होतो आहे की आज डॉक्टर बाबासाहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आज त्याचं भूमिपूजन काम आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी केलेलं आहे. मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो काही पुतळा आहे, हा संपूर्ण या परिसरामध्ये जे काही आबालवृद्ध असतील त्यांना कायम मार्गदर्शन करत राहील आणि बाबासाहेबांचं जे काही तत्त्व आहे त्याच्याने आपण निश्चितपणे पुढे गेलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.